खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सह्याद्री बंगल्यावर शुक्रवार 16 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर 27 गाव संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत 27 गावाबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आल्यानं समितीनं मुख्यमंत्री शिंदे यांचे आभार मानले. 27 गावातील 10 पटीनं अधिक वाढीचा मालमत्ता कर कमी करण्याबाबतचा GR प्रसिद्ध झाला आणि पुढील आठवड्यात सुधारित बिलं वितरित करीत असल्याचं महापालिकेकडून स्पष्ट करण्यात आलं. 27 गावातील पाणी प्रश्न सोडवण्याकामी प्रस्तावित अमृत योजनेसाठी अधिक निधी देण्याचं मंजूर करून ही पाणी योजना लवकरात लवकर कार्यान्वित करण्याचे आदेश दिले. या आतापर्यंतच्या प्रलंबित कामांच्या निर्णयामुळे एकूणच संघर्ष समितीच्या आजवरच्या अथक प्रयत्नांना चांगल्या प्रकारे यश मिळाल्याचं 27 गाव समितीचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांनी सांगितलं. हा ऐतिहासिक निर्णय मिळवून दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे संघर्ष समितीनं आभार मानले आहेत.
सह्याद्री अतिथीगृहामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अनेक अधिकारी होते आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं बैठक झाली. विशेषतः ही जी बैठक होती ही पेंढारकर कॉलेजच्या बाबतीमध्ये होती, पण त्याचबरोबर संघर्ष समितीचे पण विषय घेण्यात आले. पेंढारकर कॉलेजमध्ये सुद्धा महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही आदेश दिलेत कोर्टाच्या अधीन राहून आणि त्यांना योग्य तो चांगला अजून वकील देऊन हा विषय 22 तारखेला तातडीने मिटवावा, कोर्टाला सांगून मिटवावा आणि त्याच्या अधीन राहून प्रशासक निर्मिती करावी अशा प्रकारची भूमिका घेऊन अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. हे करत असताना 27 गावांचा असलेला जो 10 पटीने वाढलेला कर हा निर्णय 2 महिन्यापूर्वीच झालेला होता, पण GR निघाला होता. काल योगायोग असा की मीटिंग आणि GR हा एकाच दिवशी निघाल्यामुळे आम्हाला आमच्या हातात पडला. आम्ही सर्वजण आनंदित झालो आणि ह्या विषयीमध्ये 27 गावातील असल्या 10 पटीचा कर जो काही कोट्याधीश करोडपतीने जो होता तो माफ केल्याची सगळ्यांकडे आनंदाची भावना निर्माण तिथे झाली आणि निश्चितच मुख्यमंत्र्यांना गुच्छ देऊन तिथे स्वागत आम्ही केले आणि त्यांचे आभारही मानले. त्याचबरोबर दुसरा विषय जो होता, 3-4 दिवसापूर्वी कल्याण कॉर्पोरेशनच्या समोर आपले जे सफाई कामगार जे होते त्यांनी जो काही धरणे आंदोलन केलं होतं आणि सर्वांची इच्छा होती की यांना परमनंट करावं, कॉर्पोरेशनमध्ये घ्यावं. त्यांची आज 20-22 वर्ष या नोकरी त्याच्यामध्ये झालेली आहे आणि तिथे महत्त्वाची भूमिका 27 गाव संघर्ष समितीने बजावलेली होती आणि बरेच दिवस त्यांच्या पाठीमागे आम्ही लोक होतो मिटिंग लावण्याच्या बाबतीमध्ये. मिटिंग थोडीशी उशिराने लागली, परंतु कामगारांचा एक लढा त्याने उभा केला आणि त्या दिवशी काही कामानिमित्त मुख्यमंत्री कल्याणमध्ये आले असता, कॉर्पोरेशनमध्ये आले असता त्यांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की त्या शुक्रवारी तुमची मुख्यमंत्र्यांवर मिटिंग होईल आणि त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की हा 499 कामगारांचा विषय आहे, हा सुद्धा तातडीने आपल्या एक सोडवावा आणि सर्वांना त्याची योग्य रीतीने त्यांची जॉब त्यांना देण्यात यावा, अशा प्रकारचे संबंधित नगरविकासचे अधिकारी होते, कमिशनर मॅडम होत्या, या सर्वांना दिले. आणि तिथेच सुद्धा सर्व कामगारसुद्धा आनंदित झाले आणि एका काही दिवसातच खासदार श्रीकांत शिंदे यांनी जो शब्द दिला होता तो शब्द तिथे पुरा करून दाखवला. त्याच अनुषंगाने 27 गावामध्ये मागच्या 2-3 वर्षापासून पाण्याची जी अमृत योजना आहे ती काही फंड नसल्यामुळे थोडंसं डिले पद्धतीने कमी याच्यामध्ये चालत होतं. परंतु सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये खासदार साहेबांनी लक्ष घातल्यामुळे याच्यामध्ये अजून काही निधीची गरज आहे, त्याच्यामध्ये 100 ते 150 कोटीची गरज आहे आणि ते सांगितल्यामुळे ते सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तिथे कबूल केलं. आणि हा जो अमृतचा जो काही काम होतं ते जलद गतीने करण्यात यावा त्या दृष्टीने येत्या त्या डिसेंबरमध्ये 17 गावांना पाण्याच्या टाकी एकदम व्यवस्थित होऊन तिथे पाणी चालू होईल आणि उर्वरित जे काही 9-10 गावांना मार्चपर्यंत होईल अशी प्रकारची भूमिका तिथे घेऊन ते करण्यात आली. कधीही मी आता शिवसेनेमध्ये मागच्या 4-5 महिन्यापासून गेलो. मी 2 वर्षापासून आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं काम पाहता त्याने असं विधानसभाच आहे म्हणून काम करत अशातला प्रकार नाही. ते सातत्याने याच्या आधीसुद्धा आमचे संघर्ष समिती प्रश्न असतील, डोंबिवली कल्याणचे प्रश्न असतील, सोडवण्याच्या पद्धतीने ते प्रयत्न करतात आणि इलेक्शनला कधीही ते जायला तयार असतात. त्यामुळे त्यांचे कामाची पद्धत जी आहे ते रात्रंदिवस काम करतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये निश्चितच विकासाला गती देतात.